पैठण तालुक्यातील ऊसाच्या थकीत बिलासाठी तीव्र आंदोलन होणार. पैठण तालुक्यातील सन 2024-25च्या गळीत हंगामासाठी शेतकऱ्यांनी तालुक्यातील व जिल्ह्याबाहेरील कारखान्यांवर विश्वास ठेवून आपला ऊस दिला, परंतु कारखाने बंद होऊन 2 महिने उलटले असताना आजपर्यंत बऱ्याच कारखान्याने शेतकऱ्यांचे घामाचे पैसे न दिल्यामुळे पैठण तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाले असून या कारखान्याच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा पावित्रा घेतलाय. तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की सन 2024-25 या गाळप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पैठण तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर व अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणत्याही साखर कारखाना किंवा गूळ युनिट यांना ऊस पाठवला असेल, परंतु शेतकऱ्यांना अद्यापही आपल्या ऊसाचे बिल मिळालेले नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांनी 16/5/2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पैठण येथे पुतळा परिसरात सकाळी 11 वाजता एकत्र यावे. या बैठकीत ऊस बिलाची थकीत बिले मिळण्याबाबत चर्चा केली जाणार आहे. यावेळी आपल्याला सूचना मांडाव्या. यानंतर ऊस बिल वसुली आंदोलनाचं नियोजन करून सर्वानुमते पुढील दिशा निश्चित केली जाणार आहे. यासाठी पैठण तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे, असे आवाहन पंचायत समिती सदस्य लहू पाटील डुकरे, विहा मांडवा, तालुका पैठण यांनी केलं आहे. प्रतिनिधी सय्यद अल्ताफ, बुलंद आवाज, तुळजापूर.